हाय मंडळी, शुभ सकाळ. स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही कशा आहात सगळे? मस्त मजेत असाल. तर झालं का तुमचं सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे? मित्र नाही गेला अजून. तर बघा सकाळ सकाळ आम्ही कुठे चाललो आहे बघा. कसे तुम्हाला सगळ्या गोष्टी, लोकांना सगळ्या गोष्टी खोट्या खोट्या वाटत आहेत. जे काय माझ्या नशिबात आहे ते आहे खरं खरं. रिअलमध्ये दाखवून सुद्धा लोकांना खोटं वाटतंय. आज घरी जर मुलीला कोण घ्यायला असतं तर सकाळ सकाळ आली असते का सोडायला? सांगा बरं. सकाळ सकाळ आली असते का मुलांना सोडा अशी घेऊन सोडायला? तर ह्याची आज बघा ह्याच्याच स्पर्धा आहे, लंगडी, खो खो, कबड्डीची स्पर्धा आहे. तेव्हा आज बघू शकता थंडी किती पडली. बघू शकता इकडं बघा किती धुकं आणि किती थंडी पडली आहे. अशातून हिला घेऊन यायला लागते बघा लेकराला या थंडी वाऱ्यातनं. किती थंडी पडली बघू शकता. साडे सव्वा सात ते साडेबाराची शाळा आहे. उतरते का खाली जरा? हातच नाही दुखायला लागलं माझा. हे हात दुखून आला, म्हणजे हात तर लयच दुखतोय, कारण की ना हे हाताचं गाठीचं आहे ना, त्यामुळे लयच दुखायला लागलं. बघा किती अवघड. दोन तीन दिवस असं उचलून आणते ना, लयच भयानक दुखते. तर हे संभव का संभवने आज गुरुवारचं का उद्याचं उद्या ड्रेस युनिफॉर्म घालतात, तर आजच युनिफॉर्म घातला आहे त्यांनी, आजच घालायला सांगितलं आहे. तर
आता काय करतोय?
आज आज घेणार आहेत प्रॅक्टिस सगळ्या, म्हणजे आज सगळ्यांचं इथं हे होणार आहे, प्रॅक्टिस घेणार आहे. मग हिचं जर सिलेक्ट झाली तर मग त्याला पुढं पुढच्या ह्याला घेऊन जाणार आहे. कुठं तिकडं सावाडे म्हणून आहे, त्या सावाड्याला तिकडे घेऊन जाणार आहेत त्यांना. सावाडे गाव म्हणून आहे, तिथे घेऊन जाणार त्याला त्यांना मग इथं सिलेक्ट झाल्यावरती. तर बघूया काय करतो काय माहिती. ते काय रात्री ते हाताचं नाही का, काय म्हणतात समोर त्याला, नॅपकिन नाही रे म्हणून, ते कबड्डीसाठी वापरतात त्याला, मग मी नाव पण विसरले. चिप्स काहीतरी जी काय आहे काहीतरी म्हणतात बाबा, बरं का ते काय मला माहीत नाही. म्हणजे काल आणलं मी काल हाताची.
तर काल आणले बघा जाऊन, काल संध्याकाळी साड्या सहा पाच वाजता गेले ते डायरेक्ट आठ वाजता घरी आले मी, बरं का. आणि काहीच दिसत नाही बघा, बघू शकता काहीच दिसत नाही, एवढी थंडी पडली, रस्ता बिस्ता काही दिसत नाही, पूर्ण हायवे बिवे एवढा धुका पडला आहे, खूप धुका आहे. आणि असं धुक्यात नाही ह्या पोरांना आणायला लागते, पोरीला पण. बघा तुम्हाला सगळ्यांना लोकं हसणारी भरपूर पोचणारा कोण नाही आहे, प्रत्येकाचं ज्याचं त्याचं झालं तर त्यालाच माहिती आहे काय असते परिस्थितीने काय नाही. खूप थंडी पडली आहे दोन तीन दिवस, आता तीन दिवस झाले असं प थंडी पडायला लागली. त्याच्या अगोदर दोन तीन दिवस परत गरम होत होतं. थंडी हे बघा, आणि हा बघा लेकरू कसं चालतंय. हिने पण सकाळ सकाळ आंघोळ केला नाही, ह्याने पण केला आंघोळ. आणि चला म्हटलं आता ह्याला सोडून येऊया. काय सांगू तुम्हाला, हात एवढा दुखतं इकडे मोबाईल पकडून आणि इकडे सो पिल्लूला हाताला घेतले होते मोबाईल उचलून, म्हणून बराच चालायचे. दररोज ह्याला इकडे सोडायला यायला लागतं, ते परत साडेबाराला बारा वाजता यायचं. ते का जाऊ दे, आहे संघर्ष. मला तर वाटतं मी संघर्ष करते, पुढचे दिवस येतील चांगले. आतापर्यंत संघर्ष जोपर्यंत समजत आले तोपर्यंत मी संघर्षच करत आले. येतील आज नाही उद्या दिवस चांगले अशा अपेक्षा आहे. त्यामुळे मुलांसाठी उठायचं, करायचं, धावपळ धावपळ सगळ्या गोष्टीची करायची. मला वाटतं माझ्या मुलाने लवकर पुढे जावं चांगलं, मला वाटतं माझ्या मुलाने पुढे जावं अशी माझी अपेक्षा आहे. पण त्यांनी पण जरा समजलं पाहिजे त्याला पण की आपली आई आपल्यासाठी एवढी झटते आपल्या छोट्याशा बाळाला घेऊन, त्यामुळं आहे की नाही, त्यामुळं आपण पण तेवढं केलं पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे. असं समोर जरा मोबाईल पकडायला हे व्हायला लागलं मला. चला आता आलो हायवेला, आता हायवे रस्ता क्रॉस करतो. हायवेला आलेला आहे, हायवे क्रॉस क्रॉस करतो आता. म्हणजे आता उचलून घ्यावं लागतं रे हायवेला. म्हणजे ओढणी विडणी माझ्या जीवाचे नुसते एवढे हाल आहेत ना, काय सांगायचं, लय हाल लय हाल, माहिती आहे का. जीवाचे नुसते हाल म्हणजे एवढे हाल चाललेत ना, काय सांगू. जीवाचे माझ्या हाल माझे वडाताण चालू केलं ना, कधीच आयुष्यात त्यांचं चांगलं होणार नाहीये, कधीच नाही.
माझ्या आयुष्याचा वाटोळा लावून टाकली नाही सगळा. कोणतरी असतं घरी तरी माणूस सोडतोय आणतोय. नको नको वाटायला लागलंय मला माहिती आहे एकदम. काय नाही दुसरं काय नाही, घरी हिला जरी घरी कोण घ्यायला असतं ना तरी काय नसतं वाटलं, बाबा कोणतरी हिला घरी घेतोय बघतोय वगैरे म्हणून. एका माणसाने पूर्ण आयुष्याचा वाटोळा केला माझ्या. त्या माणसामुळे पूर्ण बरबाद झालं माझं आयुष्य. ही वेळ आली बघा माझ्यावरती. रस्त्याला कुत्री पण किती आहेत बघा, त्यामुळे सोडायला यायला लागतं बघा. इकडं पण आहेत तिकडं पण आहेत, बघू शकता. हट हट हे बघा, हट. हे बघा रस्त्याला अजून तिकडे पुढे पण आहेत, त्यामुळे भीती वाटते बघा रस्त्याला कुत्री. नाही एकट्याला पाठवण्यासारखं नाही. आणि त्याचा बाप म्हणतो एकट्याला पाठव, एकट्याला जाऊ दे. हायवे रस्ता आहे मित्रांनो, पाठवण्यासारखं आहे का सांगा लेकराला? हा एकट्याला हम्म, जाईल की म्हणतो तो, जाईल की, त्याला काय माहिती आहे. त्यांनी कधी शाळेचं बघितलं नाही, तर काय नाही शाळेला काय लागतो काय नाही, आज पण तुम्हाला सांगते काहीच बघितलं नाही मुलाचं की शाळेसाठी काय लागतो काय नाही. हां कुठले डान्स असतात, कुठे कुठले काय असतं त्याला काहीच माहीत नाही. सगळं आयुष्य त्या लेकरांच्या लेकरांचं माझ्या माझ्या आयुष्य बरबाद करून टाकलं नालायकाने असलंय. तर चला मित्रांनो, बाय बाय. आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. बाय सगळ्यांना.